स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की मसावत पोलीस ठाणे हद्दीतील सावऱ्या दिगर गावात इसम नामे इलापसिंग पावरा हा बेकायदेशीर विदेशी दारू व बियर विक्री करण्याच्या उद्देशानं त्याच्या घराच्या बाजूस असलेल्या झोपडीत बाळगून असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यावरून पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास बातमीची खात्री करून कारवाई करणे कामी सांगितलं. मिळालेल्या बातमीच्या अनुषंगानं स्थानिक गुन्हे शाखेचे पथक हे मसावत पोलीस ठाणे यांच्या मदतीनं सावऱ्या दिगर गावी आले. तिथं थोड्या अंतरावर थांबून मिळालेल्या गोपनीय माहितीप्रमाणे पुढे इलापसिंग पावरा यांच्या घराजवळ गेले असता सदर इसम इलापसिंग पावरा पोलिसांना पाहून मागील दरवाजानं पळून गेला. त्याचे घराच्या ठिकठिकाणी पोलिसांनी तपासणी करता तिथं विदेशी दारू व बियरचा एकूण तीन लाख चौसष्ट हजार तीनशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास यश मिळाले. त्यान्वये इसम नामे इलापसिंग तेलसिंग पावरा, राहणार सावऱ्या लेखडा, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार याच्या विरुद्ध मसावत पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल करण्यात आला आहे.